येते की चार पाच वर्ष झालं सगळ्यांच्या संपर्कात आहे दुधाळ शेठ.
बर.
येते ते परत गणपतीला असते ते, अधूनमधून सुद्धा जनतेशी संपर्क आहे त्यांचा, म्हणून दुधाळ शेठ म्हणतोय.
बर. बर. आता ह्या मराठा गटात कसं होईल कमळाला म्हणतात काय?
चांगलं होणार, लीड होणार.
बर. आता ही घड्याळ
ते घड्याळचा आमचा विषयच नाही ना.
बर.
आम्ही फक्त कोणाला मानतो, आमच्या स्थानिक लेवलला आम्हाला कोणाला समाधान झालंच पाहिजे.
बर. हम्म.
आम्हाला आमचं सरकार आणणे आम्हाला गरज आहे.
हम्म. बर.
आपलं भाजप सरकार यावं हीच विनंती आहे माझी.
बर.
आणि समाधान दादाचं कसं आहे, समाधान दादा आता आमदार तर होणारच आहेत, पण समाधान दादा मंत्री होत्यात, मंत्री.
हम्म, हम्म. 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 मंत्री.
समाधान दादा ही सगळं कमळ फुललेलं आहे, कमळच येणार आहे आणि इतर पक्षाचं काय उपयोग नाही.
हम्म. हम्म. बर.
लाडक्या बहिणी कुठे जातील?
कुठे जाते लाडक्या बहिणी?
लाडक्या बहिणी सगळं समाधान दादा विजय करण्यासाठी.
बर.
किती जर प्रचार केला आणि काय जर केलं, शेवटी लाडक्या बहिणी यंत्रणा राबवल्याबद्दल सगळं कमळ फुलणार.
हा. मग आता ही
हनुमान दुधाळ एक एकशे एक टक्का जिल्हा परिषदला आणि पंचायत समिती ही समाधान दादा जाहीर करते.
हम्म. हम्म. म्हणजे
सिद्धनकेरीला तर भाजप एक नंबर वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे.
भाजप बर.
कारण इकडलं चोवीस गावचं पाणी प्रश्न मार्गी लावलंय समाधान दादा आवताडे, त्याच्यामुळे त्यांना पाणीदार आमदार म्हणतोय आम्ही.
हम्म. हम्म. बर. बर.
कमीत कमी पस्तीस चाळीस वर्ष पाणी पाणी म्हणत आम्ही झुरत बसलो होतो, ते आता काम पहिल्या प्रथम क्रमांकावर लक्ष्मी धवडी आंधळगाव भागात चालू झालंय. हे आता चांगलं काय करायचं व माने फिने उगं ही काय नाही, खायला खार धरण्याला भार मांडल्यासारखं काम काय होणार आहे?
मानेचा काय संपर्क नाही का? माने पण आहेत ना. हम्म.
वर सरकार कुठलं आहे, काय आहे, यांनी उगा ह्यांच्यासाठी काम करण्यात बसणार.
हम्म.
उगा हाय आलोय नावाला म्हणायला, त्यांचा उपयोग काय होणार आहे सांगा. वर पैसे नाही. दुधाळ शेठ सारखं संपर्कात आहे, कारण गणपतीला वर्गणी देतंय आणि देवीला वर्गणी देतंय.
हम्म. हम्म. हम्म.
एखाद्याला आजारी वगैरे पडलेलं असलं तर काय नाही, त्यांच्या घरादारापर्यंत असं हाय ओ शेठ असं म्हणून सांगितल्यानंतर जाऊन काय असेल ते पाना पाना देत सारखं मदत करत राहतंय.
हम्म, हम्म.
आणि गणपाटील सामान्य जनतेपर्यंत एखादं ओ थांबा म्हणून सांगितलं तरी पण थांबून बोलून काय काम आहे म्हणून विचारून काम करून तालुक्यापर्यंत जाऊन पोहोचणारा माणूस आहे. तरी पण आम्ही काय मानेला त्रास देणार नाही, कारण मानेचा उपयोग होणार नाही.
पस्तीस वर्ष झालं राजकारणात आहे तिथे.
पस्तीस असून काय उपयोग आहे?
हा.
राजकारण केलं त्यांना मानेला सुद्धा माहीत असेल.
हम्म.
हा, कुठलं सरकार असल्यावर आपण कोणासंग गेल्यावर काय उगाच स्वतःच्या मोठेपणासाठी हो हे माने काय उपयोग होणार नाही.
आता ती म्हणते
येणार आणि हे माने आमचं सरकार नाही म्हणत परत बसणार, मग त्यांना निवडून देऊन काय उपयोग आहे सांगा? मतं टाकून मतं वाया घालवण्यापेक्षा आपल्या मताचा उपयोग झाला पाहिजे, हे मत.
नाही, मान्य आहे त्यांचे म्हणणं बरोबर आहे, परंतु तसं काय होऊ शकत नाही.
हम्म.
सध्या आता जी काय ही जी हवा जी सुटलेली आहे संपूर्ण, ही सारी भाजपमय झालेली आहे. साऱ्याचा कल कमळाकडेच आहे.
कमळाला.
प्रत्येक गावात कुठेही जे जरी गेलं तर कमळाशिवाय काही विचार नाही.
हम्म. बर.
नाही, माने कुठले आहेत हे पण मला माहिती नाही. ओळख ते माने कधी आले नाहीत.
मग कधी आलं? बर.
हा.
आता पस्तीस वर्ष झालं की राजकारणात आहे ते.
नाही, पस्तीस वर्ष पण ह्याच पंचवार्षिकला ते उभा आहेत ना.
बर.
सगळे टोटल जे आहेत भाजपवर विश्वास ठेवून सगळे विरोधी पक्षातले जे मोठे मोठे नेते आहेत ते सुद्धा भाजपमध्ये चाललेले आहेत आता सध्या, बरोबर.
हम्म. बर. आपण सध्या हुलजंती जिल्हा परिषद गटातील हे जळहाळ हे गाव आहे, तर या गावामध्ये आलेलो आहे. तर या गावामध्ये काय नागरिक आहे आणि या ठिकाणी अ, अ, थोड्याच वेळामध्ये सभा होणार आहे. तर इथली काय परिस्थिती आहे, लोकांची काय भावना आहे, हे आपण अ, सध्या बघणार आहोत. तर अशाच ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहोत. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय आता काय गावात कसं काय हवा काय?
गावात हवा बरी आहे घेऊ, कमळाचं वातावरण आहे चांगलं.
बर.
हं.
कमळाचा तरुण कोण उमेदवार आहे काय?
वातावरण. उमेदवार दुधाळ शेठ आहेत, गणपाटील आहेत.
बर. गणपाटील पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला आणि अजून एक दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद.
हां, दुधाळ शेठ. नाही, आमच्या गटात दोनच हो, एक पंचायत समिती, एक जिल्हा परिषद.
हा म्हणजे हा हा मरोड्याचा गट आहे एक.
हा, मरोडे गटाला,
बर. तर मग आता ब- इथं कुठल्या कुठल्या गटाचे लोक आहेत काय?
मरोडे गटातला आहे आम्ही.
नाही नाही, इथं कुठल्या कुठल्या पक्षाचे प्रामुख्याने लोक आहेत?
म्हणजे
इथं भाजप आहे, परत नंतर अजून कुठला गट असा आहे इथं?
हा, भाजप गट आहे, भालके गट आहे.
बर.
हं.
मग आता सर्वात मोठा कुठला आहे आपला?
भाजप गट
भाजप. मग आता दुधाळ इकडे येते कधी?
येते की, चार पाच वर्ष झालं सगळ्यांच्या संपर्कात आहे दुधाळ शेठ.
बर.
हा.
काय काय केलं इथं?
दसऱ्याला म्हणा, देवी मंडळाला म्हणा, काय ही देते ते, परत गणपतीला असते ते, अधूनमधून सुद्धा जनतेशी संपर्क आहे त्यांचा, म्हणून दुधाळ शेठ म्हणतोय.
बर. बर. आता ह्या मराठा गटात कसं होईल कमळाला म्हणतात काय?
चांगलं होणार, लीड होणार.
बर. आता हे तुमचं एक गाव आहे, किती म- लोकसंख्या आहे गावात या?
आमच्या गावची लोकसंख्या बघा, हे पंधरा सोळाशे मतदान आहे.
पंधरा सोळाशे. मग किती खोली होत आहे?
हं, जालना हं,
कुठलं कुठलं काय म्हणताय?
जलाळ सिद्धनकेरे.
जळांची सिद्धकी एकत्र येत आहे.
हा, मी सिद्धनकेरीचा आहे.
बर, सिद्धंकेरीचा.
हा,
बर. मग आता दोन्ही गावाची लोकसंख्या किती आहे नेमकी?
दोन्ही गावाची मिळून बावीसशे तेवीसशे लोकसंख्या असेल.
बर.
हं.
मग आता ह्यात किती टक्के भाजपच्या बाजूने असणार लोक?
आमचं आता सिद्धनकेरीच बघा तीन साडेतीनशे मतदान आहे, जवळजवळ ऐंशी टक्के कमळाला होणार आहे.
बर. बर. आमदारनी काय कामं वगैरे केलीत काय?
केले ती आमदारांनी कामं केली.
बर. मग आता बाकी इकडं विरोधक पण म्हणतात की बाबा ते अं, दुधाळ शेट आहेत, ते पुण्याला आहे, पुण्याला जायचं कसं आहे करायला, इथं आम्ही स्थानिक आहे, तर आम्ही लगेच लोकांपर्यंत पोहोचू.
नाही, त्यांचा व्यवसाय जरी असला तरी त्यांनी इकडं असते, जनतेशी आहे त्यांचा संपर्क, म्हणून ते आम्ही दुधाळ शेठ म्हणतो.
बर. बर. मग आता बाकीच्या गावात कसं कसं होईल काय?
तर बाकीचं काय माहित, ज्या त्या गावातलं वातावरण ज्या त्या गावात माहित.
बर.
हम्म.
तुमचं काय मत आहे?
काय आपलं काय नाही बुवा, आपलं कमळ.
हा? कमळाला.
हा.
होय. बर, काय कमळाला म्हणते ते वर आहे, काय होईल काय इथं कमळाला मतदान?
कमळ एक शंभर टक्क्यातला नव्याण्णव टक्के कमळ.
बर, काय कमळ. मग आता विचाराचा पण गट आहे इथं.
हा, मग समाधान परिचारकच आहेत ना.
बर, मग आता मग बी हा आता बीजेपीला म्हणणारे लोक आहेत आपल्याला भरपूर.
मग मग नव्याण्णव टक्के कशाला एवढं म्हणतो का आम्ही?
मग आता इकडं माने पण आहेत की समविचारी घड्याळ.
ते घड्याळचा आमचा विषयच नाही ना.
बर
आम्ही फक्त कोणाला मानतो, आमच्या स्थानिक लेवलला आम्हाला कोण समाधान दादाच पाहिजे, हीच आम्हाला मत आहे, दुसरं काही नाही.
बर हम्म.
आमच्या ह्याच्याशी आमच्या समाधानाने जे उमेदवार उभा केलेत त्याला नव्याण्णव टक्के मत पडणार
हम्म. दादानी उमेदवार उभा त्याला नवीन नक्की मतदान पडणार.
पडणार पडणार.
दादा इथे का इकडं?
दादा येते, दादा आल्याशिवाय आमचं प्रगती झाली काय?
हा, दादानं आता कशी कामं दोन गावात केली बरं, काय काय?
असं कसं म्हणताय सर तुम्ही? नाही, भरपूर केलेत कामं, कामं काय विषय नाही, भरपूर कामं केलेत.
बर बर बर
दादाविषयी काही दुमत नाही आमचा, एक नंबर.
बर. मावशी नमस्कार, काय नाव?
नमस्कार. केशर पांडुरंग कांबळे, राहणार जलियाळ.
बर, आता कोण कोण उभा आहे माहित आहे का जिल्हा परिषदला?
मग गण पाटील हनुमान दुधाळ.
बर
मग काय, आमच्या गावातनं लोड घालवायचा आहे.
बर.
समाधानाच्या वतीनं त्यांना लोड घालवायचा आहे.
हम्म हम्म.
आम्हाला आमचं सरकार आणणे आम्हाला गरज आहे.
बर
आपलं भाजप सरकार यावं हीच विनंती आहे माझी.
बर.
आणि समाधानदादाचं कसं आहे, समाधानदादा आता आमदार तर होणारच आहेत, पण समाधानदादा मंत्री होत्यात, मंत्री मंत्री होणार आहेत.
हम्म हम्म. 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 मंत्री. बर बर.
हा, आणि सगळं ही सूत्र यंत्रणा ही समाधानाच्या हातात येणार आहेत.
हा. बर. हा हा.
सगळं का असेल समाधानाच्या हातात सगळं येणार आहे.
कस काय
समाधानदादा मंत्री होणारच आहेत.
कस काय मंत्री म्हणतात आता आमदार आहे ते?
कसे काय आमदार होऊन सुद्धा मंत्री होणार आहेत.
बर, काय केलं असं आमदार?
आमदार आहे हा, समाधानासारखा कुठलाच कार्यकर्ता नाही.
बर.
भरगच्च्या सगळ्या गावांना आनंद करून टाकला. निधी आणून माणसाच्या समाधान नाव हे समाधान आहे, समाधान करून टाकलेलं आहे.
बर.
समाधान ही सगळं कमळ फुललेलं आहे, कमळच येणार आहे आणि इतर पक्षाचं काय उपयोग नाही.
हम्म. हम्म. बर.
लाडक्या बहिणी कुठे जातील?
कुठे जाते लाडक्या बहिणी?
लाडक्या बहिणी सगळं समाधानदादा विजय करण्यासाठी.
बर.
समाधानदादा मंगळवेढ्याची शान आहे,
बर.
शान आहे. समाधानदादा मंत्री होणार आहे आणि मंगळवेढा तालुक्याचे नाव ही
उमेदवार उभा केलेलं काय माहित आहे तुम्हाला ते?
माहित आहे की हनुमान दुधाळ आणि गण पाटील.
कोण? बरं, मग हनुमान दुधाळी मागं जातील लोक.
ते हनुमान दुधाळच्या महाग आणि गण पाटला महाग हे एक एक पकाला पक धरून या माणसावर विजय करणार आहे.
हम्म. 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 बर, मग आता मग दा ही पंचायत समिती जिल्हा परिषद जर निवडून आले तर दादाला उद्या मंत्री करतील, पण येतील निवडून ये मग
दादाला दादाच पक्षी सगळे येणार आहेत आणि दादा मंत्री होणार आहेत.
कसं काय मग सगळे कमळ फुलणार काय?
कमळच फुलणार आहे.
बर.
किती जर प्रचार केला आणि काय जर केलं, शेवटी लाडक्या बहिणी यंत्रणा राबवल्याबद्दल सगळं कमळ फुलणार.
हा. मग आता ही तर म्हणते ती घड्याळ चालणार म्हणते ती.
हे कशाचं घड्याळ फिड्याळ तकडे समाधान दादाच कमळ आहे, कुठलं घड्याळ कशाचं काय काय सुद्धा नाही.
हा ती माने म्हणते ती आम्ही इथला आहे, आम्ही लोकांची कामं.
सीट पगडी पडणीवाली आहे ती, समाधानाच कमळ फुलणार आहे.
आता ती म्हणते पस्तीस वर्ष राजकारणात आहे ती, हनुमान दुधाळ नवीन आहे तिकडे पक्षात गेले तर.
हनुमंत दुधाळ नवी जर असलं तर त्याची हे नाही का डिरिंग नाही काय, त्याची बॅकिंग बघते ती.
त्याची हनुमान दुधाळ एक एकशे एक टक्का जिल्हा परिषदला आणि पंचायत समिती ही समाधानाची आज जाहीर करते.
हम्म. हम्म. म्हणजे हुलजंती इथं कमळ फुलं नसतं दोन्ही बसती तिन्ही बी सगळीकडं मंगळ्यात ताला म्हणजे
सगळीकडे कमळ आहे, सगळीकडे कमळच येणार आहे. ती कसं येणार आहे ती सुद्धा सांगते.
कसं
ह्या माणसाचं कमळ कसं येणार आहे तर समाधानाच्या वतीने कमळ फुलणार आहे.
बर, दादा तशी कामं केली त्या लोकांना.
दादासारखा नेताच नाही कुठे.
बर.
गोरगरिबाचा आमका ही गावकऱ्यांचा कुठला नेता दादासारखा नेता, दादा या वतीने कमळ फुलणार आहे.
हम्म.
आता दुसरं काय बोलत नाही.
बर, सगळे समाजाचे लोक जातील दादा मग.
सगळी सगळी समाज लोक सगळी
बर, गावात गावात किती टक्के होईल काय?
आमच्या गावात बारा निघ.
बर, मग आता लाडक्या बहिणी दादांच्या मागे होत्या, आता मग इकडं दुसऱ्याच्या मागे राहतील काय?
अहो देवेंद्र फडणवीस वतीने जाणार आहे त्या बाया.
बर.
समाधान दादा कुठला आहे? भाजप.
हम्म.
मग समाधान दादाला एकच उमेदवार द्या,
हम्म.
मी बघतो म्हणलं होतं नाही तरी दादा ही चीज तुम्हाला कळणार आहे.
बर.
दादा ही चीज वरिष्ठ.
हम्म.
समाधानाचं कमळ फुलणार आहे. समाधानाची पार्टी विजय गाजणार आहे. समाधानाच्या वतीने दे दुधाळ साहेबांनी गण पाटील येणार.
विजय होतील.
नमस्कार.
काय आता गावाची काय परिस्थिती आहे काय?
इथं सिद्धन्केरी यायचं आहे आम्ही, राजू निंगाप्पा कोरे.
हम्म.
सिद्धनकेरीला तर भाजप एक नंबर वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे.
भाजप बर.
कारण इकडलं चोवीस गावचं पाणी प्रश्न मार्गी लावलंय समाधान दादा आवताडे, त्याच्यामुळे त्यांना पाणीदार आमदार म्हणतोय आम्ही.
हम्म. हम्म. बर. बर.
कमीत कमी पस्तीस चाळीस वर्ष पाणी पाणी म्हणत आम्ही झुरत बसलो होतो. ते आता काम पहिल्या प्रथम क्रमांकावर लक्ष्मी दहिवडी आंधळगाव भागात चालू झालंय. ह्या आमच्या बी भागात चालू होतंय कामं.
हम्म.
एक नंबर बी जे पी करायला लागलंय. आणि लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महिलांना मिळतंय पंधराशे रुपये, शेतकरी सन्मान नमो शेतकरी, पी एम किसान, ह्या सगळ्या पैसे लोकांना आता शेतकऱ्यांना भेटायला लागले. ते विमा भेटले, ते अनुदान भेटले आणि शेवटी वीज बिल माफ केलं ह्या सरकारनं.
हम्म. हम्म.
पाच वर्ष वीज बिल माफ म्हणून सांगितलंय आणि आतापर्यंत आम्हाला बिल पण आले नाही ते.
बर.
त्याच्यामुळे ही बी जे पी सरकार चांगलं आहे. ह्या भागात बी जे पीला एक नंबर वातावरण आहे.
बर.
त्याच्यामुळं आम्ही सगळे इकडले लोक आता बी जे पीलाच मतदान करणार आहे.
बर.
इकडं आता हनुमंत शेठची मालकीनं संगीता अक्का उभा राहिले ते आणि गण पाटीलची मालकीनं मोहिनीताई ह्यांना आम्ही मतदान करणार आहे इकडली सगळी लोक.
हम्म. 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 बर.
त्याच्यामुळं इकडं सगळं बी जे पी आहे सगळं.
हम्म.
का चांगलं काय करायचं व माने फेने उगं ही काय नाही, खायला खार धरण्याला भार मांडल्यासारखं काम काय होणार आहे?
मानेचा काय संपर्क नाही का? माने पण आहेत ना. हम्म.
वर सरकार कुठलं आहे, काय आहे, यांनी उगा ह्यांच्यासाठी काम करण्यात बसणार.
हम्म.
उगा हाय आलोय नावाला म्हणायला, त्यांचा उपयोग काय होणार आहे सांगा? वर पैसे कोण देणार आहे ह्यांना? पैसे वरनं यायला पाहिजे का नको?
हम्म.
सत्तेतल्या माणसांना किंमत असते, सत्तेत असल्यानंतर ना पैसे येत असते ते.
हम्म.
ह्यांचा उपयोग काय होणार नाही इकडलं येऊन काय काम करणार, कुठनं आणणार पैसे सांगाय?
म्हणजे आम्ही बी काम करू इथं सरकारापुढं.
पैसे देणार कोण पाहिजे का नको? आता वर कोण पालकमंत्री? जयकुमार गोरे आहेत.
हम्म.
त्यांनी ग्रामविकास मंत्री आहेत, ते त्यांच्या माध्यमातून पैसे येणार, त्यांनी बीजेपीचे आहेत, ते इथला आमदार बीजेपीचा आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, बीजेपीचा आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आहे.
हम्म, हम्म.
पैसा देणार कुठून ह्यांना? काँग्रेसचा काय उपयोग आहे? राष्ट्रवादी सुद्धा उपयोग नाही. कुठल्या ह्या बाकी इतर उप जी सत्तेत आहे ती ती चार रुपये देऊ शकते, ती मंजूर करू शकते, ती त्या लोकांना तर हातभार करू शकते ती.
हम्म.
आणि आतापर्यंत काय केलं ह्यांनी?
हम्म.
पन्नास साठ वर्ष राज्य केलं, काही सुद्धा उपयोग झाला नाही ह्या लोकांना. इकडल्या दुष्काळी भागात काहीच नाही.
हम्म.
उगाच चिवडा चहा करायला तीच पुढाऱ्यांना द्यायचं, पुढारी घेऊन बसायचं, असंच होत आलंय.
सामान्य माणसं
सामान्य माणसापर्यंत काय पोचलेलं नाही. हे सरकार सामान्य नागरिकापर्यंत तळागाळात घरादारापर्यंत जाऊन पोचल्यामुळं ह्यावेळी लोकांना कळून आलंय ना कुठलं सरकार पाहिजे, कसं पाहिजे, काय. त्याच्यामुळं इकडं कमळ ही एक नंबर काय.
आता इतर संभ्रमाचं वातावरण करते, बाबा ही उमेदवार बाहेरचा आहे, पुण्याचा आहे, आम्ही विकास करू वगैरे, भाजपनं काही केलं नाही असेही म्हणते.
नाही नाही, दुधाळ शेठ सारखं संपर्कात आहे.
हम्म.
कारण गणपतीला वर्गणी देतंय आणि देवीला वर्गणी देतंय.
हम्म. हम्म.
एखाद्याला आजारी वगैरे पडलेलं असलं तर काय नाही, त्यांच्या घरादारापर्यंत असं हाय ओ शेठ असं म्हणून सांगितल्यानंतर जाऊन काय असेल ते पाना पाना देत सारखं मदत करत राहतंय.
हम्म, हम्म.
आणि गण पाटील सामान्य जनतेपर्यंत एखाद्या ओ थांबा म्हणून सांगितलं तरी पण थांबून बोलून काय काम आहे म्हणून विचारून काम करून तालुक्यापर्यंत जाऊन पोहोचणारा माणूस आहे, करणारी माणसं आहेत दोन्ही. काय सुद्धा अडचण येणार
काय माने काय संपर्क नाही का? माने
नाही. माने आलं तरी पण आम्ही काय मानेला त्रास देणार नाही, कारण मानेचा उपयोग होणार नाही.
पस्तीस वर्ष झालं राजकारणात आहे तिथे.
पस्तीस असून काय उपयोग आहे?
हा.
राजकारण केलं त्यांना मानेला सुद्धा माहीत असेल.
हम्म.
हा, कुठलं सरकार असल्यावर आपण कोणासंग गेल्यावर काय उगाच स्वतःच्या मोठेपणासाठी हो हे माने काय उपयोग होणार नाही.
आता ती म्हणते आमची युतीवर आहे, त्याच्यामुळे आमचा आमचा निधी आम्हाला येणार.
काय नाही, काय युती करून काय उपयोग आहे सांगा?
हा.
युतीचा काय उपयोग होणार नाही.
हम्म.
वर पाहिजे ना, वर पैसे देणारी माणसं पाहिजे, मंजूर करून आणणारी माणसं पाहिजे. येणार आणि हे माने आमचं सरकार नाही म्हणत परत बसणार, मग त्यांना निवडून देऊन काय उपयोग आहे सांगा? मतं टाकून मतं वाया घालवण्यापेक्षा आपल्या मताचा उपयोग झाला पाहिजे, हे मत व्यक्त झालं पाहिजे.
मग आता हे दोन गावामध्ये कसं कसं कुठले कुठल्या आता प्रामुख्याने कुठले कुठले गट आहेत तुमच्या इथं, म्हणजे कुठल्या कुठल्या पक्षाचे गट आहेत तुमच्या गावामध्ये?
हो, एक नंबर होतंय का. हे तर आता गट म्हणलं तर आता सगळे एकच झाले, विकास कामामुळे एक झाले ते गट बीजेपी मध्ये.
बरं. विकास कामामुळे बी- इकडं बीजेपी बाकी विरोध विरोध असतील कुठले कुठले?
हा हो, अहो, एका दोन तसं राहणार की,
हम्म. बरं.
एवढं काय मोठा विरोध म्हणून होणार नाही असं.
परिचारांचा गट किती मोठा आहे इथं?
परिचारकांचा हा होता, भालक्याचा होता, भालक्याचा गट सुद्धा आता इकडे झाले.
भालकी इकडे झाली.
होय होय, भालक्याचे आता आमच्यात सगळे कारण विकासामुळे आले ते हो, दुसरं काय नाही.
बरं. आता ते म्हणते ती दोन्ही नगरपालिका आमच्या ताब्यात आल्या, त्याच्यामुळे आता हे त्याला बी
कुठली नगरपालिका? अहो सांगतो ऐका, नगरपालिकेत ह्यांचे सदस्य किती आले?
हम्म.
नगराध्यक्ष एक आला म्हणून काय पूर्ण काय नाही गड जिंकला असं नाही.
किती वर्षासाठी हे एक दोन वर्षांना आणखी खालवर होऊन जाते ते.
हम्म. बर.
हम्म. ते उपयोग होणार नाही.
तुमचं काय मत आहे?
मला काय बोलताय?
तुमचं मत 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 नाही म्हणलं कसं व्हायचं? काय तर मत पाहिजे तुमचं काका. नमस्कार दादा, नमस्कार.
आम्हाला काय नाही इकडे जाऊ.
नमस्कार.
पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका चालू आहे, तर काय दोन गावात पुन्हा चर्चा आहे काय?
हा, ही चर्चा आहे भाजपची.
भाजपचीच. मग आता बाकीचं दुसरं पण अं, विरोधी पक्ष आहेत, त्यांची बी त्यांनी बी ताकद लावलेली आहे आणि ती पण म्हणतात की बाबा की हे असं उमेदवार आहेत, आमचा उमेदवार तिकडे गेला आहे, त्याच्यामुळे काय तिकडे फायदा होणार नाही अशी म्हणते.
नाही, मान्य आहे त्यांचे म्हणणं बरोबर आहे, परंतु तसं काय होऊ शकत नाही.
हम्म.
सध्या आता जी काय ही जी हवा जी सुटलेली आहे संपूर्ण, ही सारी भाजपमय झालेली आहे. साऱ्याचा कल कमळाकडेच आहे.
कमळा.
प्रत्येक गावात कुठेही जे जरी गेलं तर कमळाशिवाय काही विचार नाही.
हम्म. बर, कमळा.
कमळच म्हणते.
मग आता हे तर तुमच्या या गटामध्ये झालं मोडायचं, पण बाकीचे उलजन जिल्हा परिषद पूर्णपणे काय होईल कसं काय?
नाही, असंच होणार आहे.
हम्म.
ज्या मरुड गटात होणार आहे किंवा बोस गटात होणार आहे, आंधळगाव गटात होणार आहे, हे तसंच होणार आहे चौकड सर.
बोस गटात पण तिकडे ते कोण नाही,
हा, तर कमळच होणार आहे.
बोस गटात असेल, इकडे उलजन असेल, कमळ त्यांनी बी ताकद लावलेली आहे त्यांनी.
चौकड सर कमळच होणार आहे. नाही लावू नका ताकद. ताकद लावून काय करायचं? ताकद लावून त्याचा उपयोग होत नाही. कशासाठी ताकद लावायची का? आता बळजबरीने दांडगाव्या नेऊन जर मला मतदान करायला जर लाग ही केलं माझ्या विरोधात तर माझं मन होत नाही. मला किती जर पैसे दिले तर माझं मन होत नाही. का तर माझ्या रक्तामध्ये, माझ्या ह्याच्यामध्ये संपूर्ण सर कमळ रुजलेलं आहे.
बर.
आणि मी दोन हजार चौदापासनं कमळाचं काम करतोय सिद्धंकेरीमध्ये.
बर.
हा, दोन हजार चौदाला ज्या वेळेला समाधान दादा शिवसेनेकडे उभा राहिले त्यावेळेला मी नेतृत्व केलं होतं.
बर. तिकडलं.
चार माणसं घेऊन सिद्धंकेरीचं. म्हणजे पहिलं काय होतं की परिचारक गट आणि काँग्रेस हे असं होतं. त्यावेळेला समाधान दादाला भरपूर मदत केली. दोन हजार चौदाला मदत केली. पुन्हा नंतर कारखान्यासाठी मदत केली आम्ही. आमच्याच जवळजवळ कारखान्याचे सत्तर बहात्तर मतदान आहे, तर त्रेसष्ट मतदान केलं होतं कारखान्याला आम्ही समाधान दादा.
बर. हम्म.
मग पुढल्या एकोणीसच्या विधानसभेत सुद्धा भरपूर मदत केली. त्यासाठी समाधान दादा ही एक नेतृत्व आपल्या तालुक्याला असं चुकून म्हणजे माझं मत काय की आपण दुसऱ्याच्या वंजळीनं पाणी प्यायचं नाही. आपल्याला पंढरपूरचा आमदार झाला काही उपयोग नाही. आपल्या तालुक्यातला कोण का असेना, गरीब असू दे एखादा, कोणत्या जातीचा असू दे, कोणत्या पक्षाचा असू दे, त्याला आपण मदत करायची. का तर तालुक्याचा आमदार आपला झाला, तालुक्याचा झाला की आपला झाला, असं माझं एक धोरण आहे. त्याच्यासाठी सुदैवानं दादाला तालुक्याचं आमदार पद मिळालं, समाधानाची गोष्ट आहे. दादाची बी कामं भरपूर चांगली आहे ती सारी आलेल्या गेलेल्या. दोन हजार चौदाला दादा अशी सिद्धी केली आली होती.
त्यावेळेला आम्ही कार्यकर्त्यांनी चार कार्यकर्ते दादाला गळगाठी, दादा एक गरीब शेतकरी आहे, तो सध्या आता दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, पैसे नसल्या कारणाने त्याच्यावर उपचार बंद आहेत. मग त्याच्या घरची दहा मतं आहे ती आता आपलीच आहे ती, पण त्याला काय तर तुम्ही सहाय्य करा, सहाय्य केली पाहिजे त्याला, का तर गरीब आहे, पैशामुळं दवाखाना बंद आहे, त्याच्या दवाखान्यात ॲडमिट करून घेतले पण उपचार बंद आहेत. म्हणलं तर आम्हाला दादाने सांगितलं की उद्या सकाळी तुम्ही ऑफिसला या.
बर
मग आम्ही दोघं चौघं ऑफिसला गेलो. आम्हाला गेल्या गेल्या बघितल्या दादाने दहा हजार रुपये आम्हाला दिले.
बर.
दादाने दहा हजार रुपये दिले आणि आमच्या गाव वर्गणीमध्ये पाच हजार असं पंधरा हजार रुपये लगेच सांगलीला दवाखान्यात पोच केलं. पंधरा हजाराची त्याला मदत झाली आणि त्या मत्तीवर तो उपचार घेऊन घरी परत आला. आज तर एक तगाय तो जिवंत आहे.
आता हे दादांची सर्व मदत वगैरे म्हणल्यानंतर लोक भाजपच्या मागे राहतील.
होय होय.
आता दुधाळ शेठचं काय इकडे संपर्क?
नाही, दुधाळ शेठ चांगला आहे संपर्क. दुधाळ शेठ आम्ही त्याला म्हणजे त्याला प्रत्यक्षात बघितलं नव्हतं, पण त्याची कामं आम्ही ऐकून होतो. मग ज्या वेळेला आमच्यात आले त्यावेळेला प्रत्यक्षात भेट झाली दुधाळ साहेबाला, आम्ही हात जोडून काय ना तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहे, काय काळजी करू.
मग आता मग दुधाळ शेठ संकेत अक्काला लोक जातील का मागलं?
काय
हा, त्याच्या मागे जातील का?
होय,
मग आता मग हुलजंतीला आपल्या गटात कमळ फुलल काय?
ए कमळच बोलणार आहे.
विरोधक पण ताकद लावली तरी माने पण इथं
लावू द्या, किती बी लावू द्या, ताकदीचा काय उपयोग नाही, त्यांचा कोणाशी संपर्क नाही, त्यांची कामं नाही ती पहिली पहिली कामं नाही ती, ही तळागाळापासून तळापासून काम आहे ती या कमळाची, म्हणून कमळाला आम्ही मत टाकतो.
इकडं
कमळाला मतदान फिक्स आहे.
कमळाला. तुमचं काय मत आहे?
हो, कमळाला फिक्स आमदार दादाला.
कमळाला.
हो.
बर, कोण उमेदवार माहित आहे का?
हो, माहिती आहे. दुधाळ आणि काय त्यांचं पाटील, गण पाटील.
बर, दुधाळ कधी येते तिकडं?
हा. हो, येते ती सारखं देवीच्या ह्याला ती सारखी भेटी देते.
बर
हो, सारखं त्यांची वर्गणी देते ती, गावभेट असते. अं, म्हणजे गोरगरिबांना भेटून हे करून मदत करते ती. चांगलं आहे त्यांचं वातावरण.
बर, कधी येते का दुधाळ साहेब इकडं?
हो, सरकार येते.
बर, आमदारी काय काम आपल्याकडं?
हो. हो, आमदार काम आहेत ना. वर सरकार आपलं म्हणल्यावर मग सरकार आपलं.
मग आता सरकार आपलं मग पलीकडे पण आता विरोधक प- पक्षातील लोक उभा राहिले, माने वगैरे कधी येतात का इकडं?
हो हो नाही मान्य का आपला संपर्कच नाही का आपला.
येते का माने?
नाही, त्यांचं अजून नाव पण कोणाला माहित नाही. माने आहेत उमेदवार ते पण माहित नाही.
कुठले काय माहित आहे का तुम्हाला? माहित आहे का?
नाही, माने कुठले आहेत हे पण मला माहिती नाही. ओळख ते माने कधी आले नाहीत.
मग कधी आलं? बर, आता पस्तीस वर्ष झालं की राजकारणात आहे ते.
हा. नाही, पस्तीस वर्ष पण ह्याच पंचवार्षिकला ते उभा आहेत ना.
बर, मग आता मग दुधाळ शेठच्या मागे जातील का लोक?
हा. हो, शंभर टक्के.
कसं काय?
दुधाळ शेट अं, आमच्या दसऱ्याला येतात, सारखे गाव भेटी देतात.
कशा कशामुळे?
हा.
बर, भाजप कशी ताकद आहे इथं?
भाजप आमदार चांगला आहे ना.
बर, मग आता इथं बाकीकडे कशी ताकद आहे तुमच्या गावामध्ये?
हा.
किती अं, कुठले कुठले पक्षाचे लोक आहेत?
न- नाही, सगळं म्हणजे
आमच्या गावात ठरले भाजप फिक्स आहे.
हा,
आमच्या गावात ठरले भाजप कमळच.
हे दोन गावात एकट्या गावात?
हा, एका गावापुरतं भाजप.
जाल्या गावात तर भाजप.
कुठल्या गावात?
जलीहळ गावामध्ये तर भाजप लीड येणार.
लीड.
हा
दादा लीड
बर, दुसरं गावात का कमी?
हा.
तसं कसं आमचं आमचं माहिती ना.
बर
आमच्या गावातलं तर आम्ही सांगतो, बाहेरच्या गावचं नाही सांगत आम्ही, म्हणजे आमच्या गावचं सांगतो.
बर बरं, तरुण म्हणून एक प्रश्न विचारतो, भाजपची सत्ता तुम्ही आता इथे जिल्हा परिषद पंचायत समितीला केंद्रात आहे, राज्यात आहे, भाजपनं युवकांसाठी केले आहे काय?
केलंय ना.
बर, मग अजून काय करायला असं वाटतंय हा?
हा हो,
देशासाठी सरकार व्यवस्थित आहे, चांगलं आहे.
देशासाठीच चांगलं आहे. हा.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय जिल्हा परिषद पंचायत निवडणूक आहे त्या, काय कोण उभं राहिले माहिती आहे का?
आ
कोण उभं राहिले माहिती आहे का?
हनुमंत दुधाळ सरचे मंडळी, पुन्हा अजून कोण गण पाटील.
बर, मग आता काय तुमच्या दोन गावातले लोक कुणाकडे कल आहे काय?
नाही नाही कल आता आपलं आपली पहिलीच पार्टी आहे म्हणल्यावर आपण पार्टी आपल्या आपण पार्टी धरून जाणार, तसं कसं असतं मग
पार्टी धरून जाणार. बर, बाकीच्या पार्टीचं कसं काय?
बाकीच्या पार्टीचं आता काय ते बाकी त्यांचे त्यांचं काय असेल ते असेल, आपण काय सांगू शकणार आहे त्याच्या पार्टी त्याचे.
बर, कमळ्या बाजून लोक वळते काय?
पण वळ तरी वळायला काय, पहिल्यांदा पार्टीच आपली आहे म्हटल्यावर त्यातली बी काय आता मिक्स झाली म्हणल्यावर
आता ते शेटला म्हणते इकडे गेला, हनुमान शेट म्हणलं तिकडे होतं इकडे आलं, काय फरक पडत असं?
कोण तस- तसं काय फरक पडतोय? काय आमदारला सोडून तशीच जातील बरं, कोणतरी बी झालं तरी बी आमदारला सोडून तशीच जातील.
म्हणजे आमदार जे परत नंतर सरकारची ताकद असल्यामुळं दुर्लक्ष बसेल,
नाही बरोबर आहे. कसं होतंय, वर बी राजकारण बघूनच माणूस करत असते काय बरं आता करून बी काय कोणा फायद्याच नाही म्हणते ती, त्याच्यामुळं नाही बर
त्यामुळं दुधाळ पार्ट जट राहील.
मग जड राहणार
मग आता ही बाकीचे पण आहेत की माने वगैरे, ती पण बरेच वर्ष राजकारणात, पस्तीस वर्ष राजकारणात.
असले तरी बी कसं असतंय, वरल्या राजकारणावर बी थोडं ल- हे असतंय ना, डिप्रेस असतंय. हे घेऊन खाल्लं बघून बरं आज ते आली येऊन काय करणार आहे ती, पुन्हा ही बी लोकांनी थोडा विचार करणार नाही, ह्याच्यावर थोडं डिप्रेस होतो.
बर, आता कुठल्या कुठल्या गावात कसं कसं होईल दोन गावात कुठल्या?
आमच्या गावात तर चांगलं होईल असा अंदाज आहे. अजून सिद्धन्केरी चांगलं होतं एक नंबरचं.
बर, आजूबाजूच्या गावात कशी भाजप ताकद आहे
नाही आता तिकडे काय मी गेलो नाही तर काय सांगणार आहे गावात.
गावात आपल्या आपल्या? तर आता काय पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडून झाली, आता आमदार सभा झाली वगैरे, काय काय भूमिका आहे आपली?
बर,
काय
अहो, आमदारच्या बाजूनच.
आमदार बाजू का?
हा, काम चांगलं आहे, एक नंबर.
बर, काय आमदार कधी काय काय इतकं काय?
आमदार कसं आहे माहित आहे का, आतापर्यंत पहिले जे आमदार झालं त्यांच्यापेक्षा चांगलं एक नंबर काम आहे.
बर,
हा, सगळ्या गावातली निधी म्हणा, प्रत्येक गोष्टी बाबतीत पुढाकार असतो आमदार.
ते मग पाण्याचा प्रश्न आमदार सोडलं म्हणजे, पण नाही म्हणते ती हा अजून ते त्यांच्या त्यांच्यासाठी ते चालू केले म्हणजे ते पायपाचं बिपायचं त्यांचा उपयोग चालू आहे, ते लोकांना येडत करते.
शंभर टक्के सोडवला आहे, शंभर टक्के सोडव. ते नाही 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 तसं काय नाही. असं एवढ्या एका म, जबाबदार व्यक्ती, अं, आपल्या राज्याचे अं, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी येऊन अं, स्वतः ती कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. अशा एखाद्या जबाबदार व्यक्तीनं असं चुकीचं करू शकत नाही, आतापर्यंत झालं नाही तसं.
बर, मग आता मग अं, त्यांच्या या पार्टीचं कोण उभं राहिले माहित आहे काय?
हां, हा माहित आहे.
कोण आहे?
दुधाळ.
बरं, त्यांच्या विरोधातला कोण?
त्यांच्या विरोधातला हे आहे पवार.
नाही, माने ना.
मा माने माने हा जयश्री माने झडपीला आणि ह्याला त्यांच्या विरुद्ध हे आहेत, पवार आहेत.
मग मानेचा काय अं, जनसंपर्क आहे? त्या मानेचा काय जनसंपर्क जनसंपर्क काहीच नाही मानेकडं कधीच नाही.
मानेचा नाही. नाही नाही नाही. कधी आम्ही बघितलं बी नाही.
आता गेले किती वर्ष राजकारणात आहेत, संपर्क पण सगळ्या गावात.
हाय पण इथं आम्ही आमच्या गावाला कधी आलेलं बघितलं नाही आम्ही.
तर ती म्हणते ते दुधाळ आमच्याकडे होतं, आता तिकडे गेलं, त्याच्यामुळे काय लोक त्यांना माफ करणार नाही.
नाही नाही तसं काय नाही.
ती काय खरं आहे का काय?
ऐका की असा विषय सांगतो तुम्हाला, सगळ्यात महत्वाचं समाधान दादा आवताडे आमदार आहेत सध्या चालू, बरोबर का?
बरोबर.
त्यांच्या नेतृत्वाखाली जरी पक्ष काय इकडे तिकडे होत असत राजकारण आपण राज्य लेवलला बघितलेलं आहे.
हा हा
हा कुठल्या पक्षातनं कुठं जाऊन सत्ता स्थापन झाली, मग ते असा काही एवढा विषय येत नाही.
बर.
हा देशात सत्ता आहे भाजपची, राज्यात भाजपची, बरोबर. हा आणि आपल्या जिल्ह्यात सुद्धा बऱ्यापैकी भाजपचं
पण खाली गटागटाचं राजकारण आहे. इकडं म्हणते ती अं, भालकेंची पण ताकद चांगली आहे तशी म्हणते.
कसं आहे आता सांगू का तुम्हाला, किती जरी ताकद चांगली असली, काय जरी झालं, त्यांचा उमेदवार जरी निवडून दिला समजा झाला तर सरकारवर भाजपचं असल्यामुळं ती काय उपयोग नाही, त्यांच्या हातात काय नाही, त्यामुळं काय उपयोग नाही.
मग काय करायला पाहिजे लोकांनी, निवडून द्यायला पाहिजे त्यांना का?
लोकांनी आता भाजपलाच निवडून द्यायला पाहिजे शंभर टक्के.
का पण का का
गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे.
बर.
हा त्यामुळं बाकीच्यांना निवडून देऊन काय उपयोग नाही. हा
आता विरोधी पक्ष पण राहायला पाहिजे म्हणते ते, आणि ते काम पण करत म्हणते की.
विरोधी पक्ष आता जवळजवळ संपत झालेला आहे.
बर.
हा
कशामुळे संपायला नेमकं काय काय?
संपत आला म्हणजे बघताय तुम्ही आता राज्य लेवलला देशात सगळे टोटल जे आहेत भाजपवर विश्वास ठेवून सगळे विरोधी पक्षातले जे मोठे मोठे नेते आहेत ते सुद्धा भाजपमध्ये चाललेले आहेत आता सध्या, बरोबर.
हम्म. बर.
हा हे एक कुठेतरी आपल्याला देशाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून राज्याचे नेते फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास ठेवून सर्व लोक तिकडच्या गटातले सुद्धा इकडे यायला लागलेत आता.
हम्म.
हा म्हणजे काम चांगलं आहे, प्रत्येक गोष्टी, लाडकी बहीण योजना म्हणा, बऱ्याच गोष्टी, गोरगरिबांना शेतीच्या बाबतीतला विषय असेल, सगळ्या सुखसुविधा त्यांना मिळायला लागल्या, त्यामुळं भाजप फिक्स.
आता मग इथलं आता हुलजंती जिल्हा परिषद गटात काय होईल आता? तुमचं हे मोरड्यात झालं, आता पूर्णपणे जिल्हा परिषद गटात कसं काय?
हुलजंती काय हुलजंतीला शंभर टक्के दुधाळ.
हा बर. दुधाळ तुम्हाला काय वाटतं?
हा दुधाळ दुधाळ.
सिद्धन्केरी आणि जलिहाळमध्ये आपण या ठिकाणी आता ग्राउंड रिपोर्ट घेतला, पण लोक सध्या भाजपच्या दिशेने वळताना दिसत आहेत, कारण की इथं म्हटलं तर तालुक्याला समाधान आवताड्यांच्या कामावर लोक विश्वास ठेवून या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येक गावातील लोक या ठिकाणी पोहोचली होती आणि प्रत्येकाने सांगितलं की आम्हाला समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण की पाणीदार आमदार समाधान आवताडे यांनी आजपर्यंत कामाचा झपाटा जो लावला होता तो सर्व लोकांना मान्य आहे. आजपर्यंत जे लोकांनी नुसतं बोललं परंतु काम झालं नाही, कागदावर काय कामं होती, परंतु समाधान आवताडेच्या माध्यमातून या जी गाय काय दुष्काळी भागातली गाव आहेत तिथे प्रत्येक गावामध्ये त्यांच्या माध्यमातून काही ना काही काम झाल्यामुळं जे आसपासचे गटतट आहे ते गटतट एकत्रित एक येऊन किंवा एकत्रित करून हे भाजपची ताकद या ठिकाणी वाढलेली दिसते. आणि अशा या अनुषंगाने जे जे या मरोडे ग- गणातली जी काही शेवडे गाव आहे ती गावं भाजपच्या दिशेने वळताना दिसत आहे. आणि विशेषतः बघायला गेलं तर इकडं संगीता अक्का दुधाळ आहेत आणि दुसरीकडे मानेंची सून आहे, परंतु संगीता अक्का दुधाळ यांना या ठिकाणी लोकांची पसंती दिसते, कारण की भाजपची ताकद वाढते आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये असताना आणि इथं गोरेसाहेब पण असल्यामुळं ह्या कामाचा झपाटा आणि प्रत्येक घरा प्रत्येक घरापर्यंत विकासाची गंगा येईल ही अशी लोकांची अपेक्षा आहे. त्याच्यामुळं लोक पूर्णतः भाजपच्या दिशेने उभे आहेत.